महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी दिनांक 10 मार्च 2025 रोजी आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. या महाराष्ट्राच्या 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये विविध क्षेत्राला विविध तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. यापैकी सर्वात महत्त्वाचं जे क्षेत्र आहे ते म्हणजे कृषी. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कृषी व संलग्न क्षेत्रासाठी महाराष्ट्राच्या 2025-26च्या अर्थसंकल्पात काय आहे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या जगामध्ये AIचा वापर म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे आणि कृषीमध्ये देखील AI तंत्रज्ञान हे अत्यंत उपयुक्त आणि आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. याचीच गरज ओळखून महाराष्ट्र शासनामार्फत कृषी क्षेत्रामध्ये AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यावर भर देण्यात येणार आहे. यामध्ये पीक नियोजनाचा सल्ला, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या AI तंत्रज्ञानाचा म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला याचा फायदा होईल. येत्या 2 वर्षात त्यासाठी 500 कोटी रुपयांचा निधी शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच एक नवीन योजना सुरू करण्यात येणार आहे. बळीराजा शेत व पानंद रस्ते असे या योजनेचं नाव आहे. यामध्ये बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाची असलेली ही योजना असून ही योजना सुरू करण्यात येणार आहे. यासोबतच आपल्या पूर्ण महाराष्ट्राला ओळखीचा असणारा आणि खूप विकासामध्ये, कृषीच्या विकासामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेला पोकरा प्रकल्प म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यातील 7201 गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी 2025-26मध्ये 351 कोटी 42 लाख रुपये हे प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. यासोबतच राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे 5,000 कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात येणार आहेत. यासोबतच आता नैसर्गिक शेती ही काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखूनच केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षासाठी 255 कोटी रुपयांचा निधी शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
यासोबतच जलयुक्त शिवार अभियान 2.0 हे देखील महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये 5818 गावांमध्ये 4227 कोटी रुपयांची 1,48,888 कामे हाती घेण्यात येणार आहेत. या अभियानातील सर्व कामे मार्च 2026पर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना देखील राज्यात कायमस्वरूपी राबविण्यात येणार आहे. सन 2025-26मध्ये 6.45 कोटी घनमीटर गाळ काढण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले असून त्यासाठी 382 कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याचा या अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलेला आहे. यासोबतच महाराष्ट्राला तांत्रिक वस्त्रोद्योगाचे जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्यावर देखील भर देण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात येणार आहे. याचा फायदा विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी नक्कीच होणार आहे. तसेच हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना देखील करण्यात येणार आहे. यासोबतच सहकार आणि पणन साखळीला अधिक बळकटी देण्यावर देखील या अर्थसंकल्पात भर देण्यात येणार आलेला आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने सन 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्या अनुषंगाने राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी पुरेसा निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लहान सीमांत शेतकरी व कृषी नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी 2100 कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन म्हणजेच स्मार्ट प्रकल्पाला देखील गती देण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क म्हणजेच मॅग्नेट 2.0 हा सुमारे 2100 कोटी रुपयांचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबविण्यात येणार आहे. नवी मुंबईत महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार, मुंबईत मरोळमध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार तसेच आरमोरी जिल्हा गडचिरोली येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार आहे. ज्या तालुक्यांमध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही तेथे किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचे प्रस्तावित आहे आणि यासाठी एक तालुका एक बाजार समिती ही योजना शासनामार्फत राबवण्यात येणार आहे. सोबतच शाश्वत ऊर्जेच्या दिशेने एक पाऊल टाकण्यासाठी विशेष योजना तसेच विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या 45 लक्ष कृषी पंपांना मोफत वीज पुरविण्यात येणार आहे. डिसेंबर 2024 अखेर 7,978 कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेद्वारे देण्यात येणार आहे. तसेच कृषी क्षेत्रातील 16,000 मेगावॅट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0मधून 2779 विद्युत उपकेंद्रांची सौर प्रकल्प हाती घेण्यात आले असून ऑक्टोबर 2026पर्यंत हे पूर्ण करण्याचं उद्देश ठेवण्यात आलेला आहे. जानेवारी 2024पासून आत्तापर्यंत 2,90,129 सौर कृषी पंप स्थापित करण्यात आलेले असून सध्या प्रत्येक दिवशी सुमारे 1000 पंप या गतीने सौर कृषी पंपांची स्थापना करण्याला गती मिळालेली आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2025-26मध्ये कृषी आणि संलग्नित क्षेत्रासाठी विविध तरतुदी आणि योजना यावर निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी निधीची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. आणि ही सर्व माहिती आपण माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.